नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Mediaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. वाल्मिक कराड अडकत चाललाय, न्यायालयानं पुन्हा ठोठावली 14 दिवसांची कोठडी. बीड जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी मुख्य आरोपी असलेल्या वाल्मिक कराडच्या अडचणी आता वाढल्या आहेत. वाल्मिक कराडला आज व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बीड न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. यावेळी न्यायालयाने वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी दिली आहे. खंडणी व मकोका प्रकरणी ही कोठडी वाल्मिकला देण्यात आली आहे. बीडच्या मोका विशेष न्यायालयात आज बुधवारी 11:30 वाजता वाल्मिक कराडच्या खटल्यावर सुनावणी झाली आहे. त्याच्या सुरक्षेच्या कारणास्तव वाल्मिक कराडला थेट न्यायालयात न नेता त्याला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे न्यायालयात हजर करण्यात आलं. यापूर्वी वाल्मिकची वैद्यकीय तपासणी सुद्धा करण्यात आली होती. वाल्मिक कराडला सर्दी, ताप, खोकला असल्याने वैद्यकीय पथकाने त्याला औषधे दिल्याची माहिती आहे. न्यायालयात संतोष देशमुख हत्या प्रकरणात कराडवर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल असल्याने तसेच खुनाच्या कटात संशयित असल्याने गुन्हा दाखल झालाय. यासोबतच खंडणी प्रकरणातही त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. यामुळं न्यायालयात पोलिसांनी केलेल्या युक्तिवादावरून वाल्मिकला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. सीआयडीनं त्याची चौकशी पूर्ण केल्याने कराडची कोठडी मागितली नाही. वाल्मिकला यापूर्वी 21 दिवसांची कोठडी झाली होती. वाल्मिकला मकोका लावण्यात आल्याने त्याला तुर्तास जामीन मिळणे कठीण आहे असे सुद्धा म्हटले जाते. वाल्मिक कराड हा 31 डिसेंबरला पुण्यात सीआयडीच्या कार्यालयात शरण आला होता. वाल्मिक कराड तेव्हापासून बीड पोलिसांच्या ताब्यात आहे. कराडच्या समर्थकांनी मोठे आंदोलन सुद्धा केले आहेत. दरम्यान त्याच्यावर मकोका लावण्यासाठी देखील मोठे आंदोलन झालं होतं. त्यानंतर वाल्मिकवर मकोका लावण्यात आला होता. यापूर्वी खंडणीसाठी त्याला कोठडी देण्यात आली होती. त्यानंतर आता संतोष देशमुख हत्या प्रकरणातही वाल्मिकला न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. आज पुन्हा एकदा वाल्मिक कराडला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. Mauli News Media bureau report, Beed.